नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, कसा चाललाय अभ्यास? मी डॉक्टर प्रमोद आपल्या all exams M C Qs in Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो आणि तुम्हाला चांगल्या प्रकारचे प्रश्नसंच देण्याची ग्वाही देतो. चला तर मग आपला पहिला प्रश्न आहे, सातमाळा अजिंठा डोंगररांगा कुठे आहेत? सातमाळा अजिंठा डोंगररांगा या कुठे स्थायिक आहेत? तर या डोंगररांगा वेरूळ येथे आहेत. क्वेश्चन नंबर टू, धातू ओढून तार काढता येते या गुणधर्मास काय म्हणतात? धातू ओढून तार काढता येते या गुणधर्मास तन्यता असे म्हटले जाते. क्वेश्चन नंबर थ्री, वाराणसी ते कन्याकुमारी कोणत्या क्रमांकाचा राष्ट्रीय महामार्ग आहे? वाराणसी ते कन्याकुमारी कोणत्या क्रमांकाचा महामार्ग आहे? आणि तो महामार्ग आहे N H seven. Question number four, राज्यात या जिल्ह्यात चुनखडीच्या खाणी मोठ्या प्रमाणात आढळत आहेत. तर चुनखडीच्या खाणी या यवतमाळ जिल्ह्यात आढळतात. क्वेश्चन नंबर फाईव्ह, दंत चिकित्सक टिंबटिंबसाठी वापरतात किंवा दंत चिकित्सक काय वापरतात? तर ते अंतर्वर्क अंतवक्र आरसा. क्वेश्चन नंबर सिक्स, पन्ना ही हिऱ्याची खाण कोणत्या राज्यात आहे? तर पन्ना ही हिऱ्याची खाण मध्य प्रदेश या राज्यात आहे. विद्यार्थी मित्रांनो, चांगले प्रश्न घेऊन आलेलो आहे. क्वेश्चन नंबर सेवन, आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे मुख्यालय कोठे आहे? आणि ते मुख्यालय हेग येथे आहे, आंतरराष्ट्रीय न्यायालय. क्वेश्चन नंबर एट, राज्यसभेच्या अध्यक्ष म्हणून कोणाची नेमणूक असते किंवा राज्यसभेचा अध्यक्ष कोण असतो? तर याचा आन्सर आहे विद्यार्थी मित्रांनो, उपराष्ट्रपती हा अध्यक्ष असतोय. Question number nine, one zero two four K B म्हणजे किती? आता तुम्हाला one M B, one G B, one T B या गोष्टी माहीत असायला पाहिजेत. तर वन झिरो टू फोर म्हणजेच वन एम बी मेगाबाईट असतं. क्वेश्चन नंबर टेन, कागदाचा शोध कोणत्या देशाने लावला? तर विद्यार्थी मित्रांनो, कागदाचा शोध हा चीन या देशाने लावलेला आहे. क्वेश्चन नंबर इलेव्हन, हॉकी या खेळाचे उगमस्थान कोणते? भारताचा राष्ट्रीय खेळ हॉकी आहे, पण उगमस्थान हे भारत नाहीये, लक्षात घ्यायचं आहे. तर उगमस्थान हे तुर्कस्तान, इथे हॉकीचा जन्म झाला. क्वेश्चन नंबर ट्वेल्व, जागतिक पर्यावरण दिन कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो?
तर जागतिक पर्यावरण दिन हा पाच जून पाच जून या रोजी साजरा करतो. क्वेश्चन नंबर थर्टीन, डोळ्यांच्या शस्त्रक्रियेसाठी कोणते किरण वापरतात? Which raise? तर डोळ्यांच्या शस्त्रक्रियेसाठी लेझर ट्रीटमेंट केली जाते. क्वेश्चन नंबर फोर्टीन, फेसबुकचे संस्थापक कोण आहेत? तुम्हाला हे माहीत असायला पाहिजे. इंस्टाग्राम, फेसबुक, ट्विटर यांचे संस्थापक कोण आहेत? Very important question. आणि याचे संस्थापक आहेत Mark Zuckerberg. Question number fifteen, पीक क्रांतीत कशाशी संबंधित आहे? पीक क्रांती ही कशाशी संबंधित आहे? तर पीक क्रांती ही तेलबिया उत्पादना संबंधित आहे विद्यार्थी मित्रांनो. क्वेश्चन नंबर सिक्स्टीन, युक्लिड कोण होता? युक्लिड ऍक्च्युली हा सायंटिस्ट आहे, पण कुठला सायंटिस्ट होता? तर युक्लिड हा भूमिती तज्ञ होता. क्वेश्चन नंबर सेव्हन्टीन, पेशींचा शोध कोणी लावला? तर पेशींचा शोध हा रॉबर्ट हुक याने लावला. क्वेश्चन नंबर एटीन, गौतम बुद्धाच्या आईंचे नाव काय? आपल्याला थोर महापुरुषांच्या आईंचे आणि वडिलांचे नाव माहीत असायला पाहिजे विद्यार्थी मित्रांनो, आणि त्यांच्या आईचं नाव होतं महामाया. क्वेश्चन नंबर नाईन्टीन, बांगलादेशचे चलन कोणते? तर विद्यार्थी मित्रांनो, बांगलादेशामध्ये टका हे चलन वापरले जाते. टका, जसं आपल्याकडे रुपया तसं बांगलादेशमध्ये टका. क्वेश्चन नंबर ट्वेंटी, जागतिक ओझोन दिन कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? तर विद्यार्थी मित्रांनो, जागतिक ओझोन दिन हा सोळा सप्टेंबर रोजी साजरा करण्यात येतोय. धन्यवाद मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ मी टाकत जाईन जे की तुमच्या परीक्षेला नक्कीच मार्गदर्शन करतील आणि ते तुम्हाला उपयुक्त ठरतील अशी अपेक्षा करतो. तर माझ्या या चॅनलला ऑल एक्झाम एमसीक्यूजला तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करत चला, सो that more content मी घेऊन येत जाईन जे की तुमच्या परीक्षेला उपयुक्त ठरतील. धन्यवाद.